नाही नाही काय सेलू शहरामध्ये अं, माझ्यावर विश्वास ठेवून, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून जिल्ह्याचे नेते माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व जिल्ह्याच्या पालकमंत्री श्रीमती मेघनादिदी बोर्डीकर यांनी मला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी दिली आणि या उमेदवारी मला देऊन त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. त्या विश्वासाला मी पात्र ठरून सेलू शहरामध्ये मी आजवर जे केलेलं काम आहे किंवा जे मी समाजामध्ये काम करतो, मी रोडवरला कार्यकर्ता असल्या कारणाने माझा सर्वदूर संपर्क आहे. ल- एक लाख लोकवस्तीचं गाव असलेलं सेलू, जिथे की शेहेचाळीस हजारच्या जवळपास मतदान आहे, तिथे मी पोचू शकलो, सर्वांना भेटलो, सर्व टीमवर्क उभा झा होतं आमचं मेघना दिदीच्या नेतृत्वाखाली. आणि माजी नगराध्यक्ष विनोदरावजी बोराडे यांचं सुद्धा आमचे पॅनल प्रमुख होते. दिनकर भाऊ वाघ माजी सभापती स- कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते सुद्धा होते आणि यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक आम्ही लढलो आणि एकतर्फी वाटणारी निवडणूक अं, शिंदे सेनेच्या अं, उमेदवारांनी वरी पंजा मागितला. पंजा आणि जे शिंदे सेनेचे माजी आमदार हरिभाऊ लहाने आणि जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे हेमंतरावजी आडळकर हे व्याही असल्यामुळं त्यांनी अं, पक्षाच्या पल्याड जाऊन अं, नातं जपलं आणि नात्याच्या हिशोबानं त्यांनी संपूर्ण पंजाचं काम केलं. आणि आमच्यातील जे दुखावलेले काही लोक होते, जे अ, भारतीय जनता पक्षात राहून सुद्धा त्यांनी काही विरोधात काम केलं, त्याच्यामुळे ही एक एकतर्फी असणारी निवडणूक ही अ, अटीतटीची झाली आणि ह्या अटीतटीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना जनमताने कौल दिला आणि मी त्या ठिकाणी निवडून आलो. माझ्यासोबत चौदा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले आणि सेलू शहराच्या जे नवीन वस्त्या किंवा ज्या अ, नवीन पुनर्वसित गावं जे सेलू शहराला जोडलेले आहेत, तिथे लागणाऱ्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत त्याला सामोरं जाण्याचं काम आणि तिथे अ, नाली, रोड आणि पथदिवे आणि पिण्याचे पाणी या मूलभूत गरजा पुरवण्याचं काम आम्ही करणार आहोत. सेलू शहर हे सांस्कृतिक आणि शैक्षणिक शहर आहे. त्या सेलू शहराला आम्हाला निश्चितच पुढे घेऊन जायचे विकासाच्या दृष्टीनं. ते करण्यासाठी जे जे काही लागेल ते करू आम्ही. सेलू शहरात अभ्यासिका, भूमिगत गटार, शादीखाना, मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानसाठीची नव्याने घेण्यात येणारी जागा आदी बाबी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्यासाठी मेघना दिदी आणि आमचं राज्य सरकार, देवेंद्र भाऊ फडणवीस आमचे मुख्यमंत्री हे सदोदित आमच्या पाठीशी राहणार आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिथं ते विकासाचे कामं करून अं, पुन्हा एकदा अं, लोकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद, धन्यवाद.